जरांगेंच्या आंदोलनाला रेड कार्पेट, सगळे मंत्री, आमदार, गाड्या, घोडं, ॲम्ब्युलन्स, कॅनवाय सगळं जरांगेंच्या आंदोलनाला. आणि आमच्या आंदोलनाकडे एक जर लोकप्रतिनिधी फिरत नसेल आणि आमच्या जर हक्क अधिकारावरती जर गदा येणार असेल, ज्या मागासांना आरक्षण दिलं गेलंय त्यांच्या घरापर्यंत हे आरक्षण पोचलं नाही. आणि जात दांडगी, धनदांडगी, ज्यांचे आमदार, ज्यांचे खासदार, ज्यांचे बँका, ज्यांच्या शिक्षण संस्था, ज्यांचे कारखाने, ती माणसं या आमच्या भटक्या विमुक्तांच्या, आमच्या ओबीसींच्या, आमच्या कुडमुड्या जोशाच्या, आमच्या पारध्याच्या, आमच्या धनगराच्या, मेंढपाळाच्या, मग गावगाड्यातला माळी, साळी, कोळी, तेली, हाटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, गडशी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, आमच्या आमच्या पंक्तीमध्ये येऊन तुम्हाला हे आमचं रिझर्वेशन पाहिजे आमच्या ताटातलं. आणि आंतरवलीमध्ये आमचा पन्नास साठ टक्के ओबीसी बांधव आहे, तो याच्या आंदोलनाला कंटाळलाय, वैतागलाय. त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन त्यांचा, त्यांच्या मनामध्ये विश्वास निर्माण करायसाठी ज्या ठिकाणी आंदोलन होते त्याच ठिकाणी आंदोलन करायचं. आणि या शासनाकडं आम्ही आत्ता सध्या आमचं आंदोलन आहे ते आमचे ओबीसीचे हक्क आणि अधिकार आणि आरक्षण टिकलं पाहिजे यासाठी. पण जर हे शासन जर या गोष्टीकडे कानाडोळा करत असेल, जरांगेंच्या आंदोलनाला रेड कार्पेट, सगळे मंत्री, आमदार, गाड्या, घोडं, ॲम्ब्युलन्स, कॅनवाय सगळं जरांगेंच्या आंदोलनाला. आणि आमच्या आंदोलनाकडे एक जर लोकप्रतिनिधी फिरत नसेल आणि आमच्या जर हक्क अधिकारावरती जर गदा येणार असेल तर इथला ओबीसी, इथला तरुण. आजपर्यंत ओबीसीच्या आंदोलनामध्ये वयोवृद्ध माणसं असायची, मंडल आयोग समजावून सांगणारे, व्ही पी सिंगांना समजावून सांगणारे, पण आत्ता आमच्या आंदोलनामध्ये तरुण वर्ग आहे. सगळ्यात मोठी संख्या आम्ही तीन दिवस झालं पाहतोय, सगळ्यात मोठी संख्या तरुणांची आहे. तरुणांना आता तरुण जागा झालेला आहे आणि तरुण सोशल मीडियाच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं जयप्रकाश नारायण यांनी क्रांती घडवली होती त्याच पद्धतीनं माझ्या या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामधून ओबीसीची चळवळ देशभर मोठी झाल्या वाचून राहणार नाही. टॉप मीडिया महाराष्ट्रामधला मेन फ्रंटलाईनचा मीडिया गेल्या तीन दिवसापासून आपल्याला ब्रेक करतोय. एवढं तीन दिवस मीडियामध्ये एवढी स्पेस असून सुद्धा इथल्या एकाही आमदाराला, खासदाराला किंवा मंत्रिमंडळातल्या सदस्याला किंवा मुख्यमंत्र्यांना किंवा उपमुख्यमंत्र्यांना किंवा या महाराष्ट्रामध्ये मेन स्ट्रीममध्ये असलेल्या चार पक्षाच्या प्रमुखांना हा मेसेज गेलेला आहे. ते रात्रंदिवस टी व्हीवरती पाहतायत, परंतु कुणाला तरी घाबरून, कुणाच्या तरी पोलरायझेशनला घाबरून आमच्या ओबीसीकडे जर ते कानाडोळा करत असतील तर आम्ही सुद्धा ओबीसी इथून पुढं कसं वागायचं आणि काय करायचं हे आम्ही ठरवणार.
ज्या पद्धतीनं आगामी निवडणूक
सी आता हक्क आणि अधिकाराविषयी लढतोय आणि आता एकत्र आलेला ओबीसी उद्या राजकीय सुद्धा जर आमच्या आमच्या हक्क अधिकाराचं संरक्षण या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याने केलं पाहिजे, प्रत्येक आमदारानं केलं पाहिजे, प्रत्येक खासदारानं केलं पाहिजे. पण जर ते करत नसतील, ते जर जातीयवादी भूमिका घेत असतील, अगदी चंद्रकांत पाटील, जयंत पाटील असोत, हे भुमरे असोत, ते शिरसाट असोत की या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असोत, ही लोक काल परवापासून ते उदय सामंत नावाचा मंत्री आता काल परवा हॉस्पिटलमध्ये गेला का, कशासाठी गेला? हे मंत्री कशासाठी गेले? उपोषण सुटलंय ना, तुम्ही परत जाऊन काय करताय? कोण आहे तो माणूस? सोशल रिफॉर्मर आहे, घटनेचा अभ्यासक आहे, त्याला रिझर्वेशनची पॉलिसी समजते, त्याला इथला ओबीसी, इथल्या अठरा पगड जाती, इथल्या विमुक्त जाती जमाती यांच्याविषयी काय माहिती आहे त्या माणसाला? कुठल्या माणसाला तुम्ही लाड करताय, कौतुक करताय त्या माणसाचं? आणि याच्याही पलीकडे उपर जाऊन राजकीय मंडळी ही निवडणुकीच्या दृष्टिकोनातून काम करतायत. पण या लोकांना माझा एक सवाल आहे, इथले या महाराष्ट्रामधले साहित्यिक कुठे आहेत? या महाराष्ट्रामधले विचारवंत कुठे आहेत? या महाराष्ट्रामधले रिटायर्ड जज कुठे आहेत? ज्या पी बी सामंत नावाच्या जजनं मराठा समाज हा मागासलेला नाही अशा पद्धतीचा जज असताना निर्णय दिलाय, ते पी बी म्हणजे या महाराष्ट्रातले आत्ताचे विचारवंत, साहित्यिक, राजकारणी मंडळी कुठे आहेत? त्यांना ओबीसी विषयी काही पडलं नाही का? आजही भटके विमुक्त जाती जमातीच्या लोकांना समांतर पालामध्ये राहावं लागतं. त्यांना आजही एखाद्या गावामध्ये चार दिवसाच्या पुढे राहण्याचा अधिकार नाही. हे हे बाबासाहेबांचं संविधान आहे, ही सामाजिक न्यायासह समता आहे. आमच्या प्रियांबलमध्ये काय म्हटलं गेलंय? कॉन्स्टिट्यूशनमध्ये फक्त those are socially आणि एज्युकेशनली बॅकवर्ड एवढ्यासाठीच रिझर्वेशन पॉलिसी आहे, not a economically backward. तरीसुद्धा हा कॉन्स्टिट्यूशन करप्शन आहे आणि हा प्री प्लॅन्ड आहे आणि लोकनियुक्त लोकांकडून आहे, याचं दुःख आहे आम्हाला. कारण ज्युडिशरी विरोध करते, इथले राज्य मागासवर्ग आयोग विरोध करतायत, तरी सुद्धा ही राज्यकर्ती मंडळी आपला पक्ष पडेल, आपली माणसं पडतील, निवड निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काहीतरी उलटं सुलटं करायचा प्रयत्न करतायत, ते कधीही सक्सेस होणार नाहीत, हा आमचा इथं दावा आहे. हे बघा, जो सर्वे झालाय तो सर्वे ऑथेंटिक नव्हता. ज्या आयोगानं इथं सर्वे केला तो सर्वे गोळा झाल्यानंतर त्यावर काहीतरी अनालिसिस झालं पाहिजे, अभ्यास झाला पाहिजे, मग कन्क्लुजन निघतं. अशी कुठली यंत्रणा आहे महाराष्ट्र शासनाच्या हातामध्ये की लाखो लोकांचा भरलेला डाटा त्याच्यावर, अहो पेपर झाले, पेपर झाल्यानंतर तपासावे लागतात, तपासल्यानंतर मग गुणांकन होतं. हे पेपर तपासले का? या माहिती आणि ही जी माहिती गोळा केली ती खरी का खोटी हे क्रॉस व्हेरिफिकेशन करण्याची कुठलीही यंत्रणा या महाराष्ट्र शासनाकडे नव्हती. त्यामुळे ही ब माहिती जी आहे, मी जबाबदारीनं तमाम महाराष्ट्रासमोर बोलतोय की ही जी माहिती या आयोगानं गोळा केली ही पूर्णतः खोटी, चुकीची. घरात गाडी असेल तर गाडी नाही म्हणून सांगितलं गेलं, घरात नोकरदार असेल तर नोकरीला नाही म्हणून सांगितलं गेलं, घरात जमीन असली तर जमीन आम्हाला नाही म्हणून सांगितलं गेले. म्हणजे फ्रॉड पद्धतीचं इन्फॉर्मेशन गोळा केली गेली आणि ते दहा टक्क्याचं रिझर्वेशन दिलं गेलंय. हे चुकीचं आहे. ओबीसी कोण बोलत नाहीत. जरांगे नावाचा माणूस उठसूट बसतो, चॅलेंज करतो, उपोषणाला बसतो आणि आमची लोकं शांत पद्धतीनं बघत राहिली. हेच जर त्याच्या प्रत्येक आंदोलनाला चेकमेट आंदोलन झालं असतं तर या गोष्टी आज ओबीसीवर आल्या नसत्या. जे सर्टिफिकेट इश्यू केली जात आहेत, जे कुणब्यांच्या नोंदी दिल्या जात आहेत, ह्या अर्ली अर्लियर करेक्ट म्हणजे पेनानं लिहिलेलं सुद्धा ग्राह्य धरलं जातंय. कुणबी कुठेतरी एखादी नोंद असेल मराठा म्हणून त्याच्या पुढं कुणबी लिहिलं जातंय.
त्या मराठाच्या समोर तरी कू लिहिलं जातंय, म्हणजे समोर जागा स्पेस शिल्लक असेल तर कू लिहिलं जातंय, नाहीतर त्या मराठा शब्दाच्या पुढं स्पेस असेल तर पुढं कू लिहिलं जातंय. अर्लियर करेक्शन, अर्लियर करेक्शनच्या द्वारे अरे आम्हाला एखाद्या विजयंतीला ओबीसीला एखादा दाखला काढायचा झाला तर दोन दोन महिने हेलपाटे त्या अधिकाऱ्याकडे घालावे लागतात. आम्हाला साठ पूर्वीचे आदेश आमच्या विजयंतीला मिळत नाहीत दाखले, आजही पारद्याला दाखले मिळत नाहीत, बेरड बेरड रामुशाला दाखले मिळत नाहीत, गावगाड्यातल्या कंजारभाटाला हे मिळत नाही, भामटा टकारी या लोकांना दाखले मिळत नाहीत, कारण ते एका गावात कधी राहिले नाहीत, त्यांना स्थिर स्थावर त्यांच्या कुठे नोंदी झाल्या नाहीत, जन्माच्या नोंदी झाल्या नाहीत. ही व्यवस्था आज अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. ज्यांना सामाजिक ज्या मागासांना आरक्षण दिलं गेलंय त्यांच्या घरापर्यंत हे आरक्षण पोचलं नाही. आणि जात दांडगी धनदांडगी, ज्यांचे आमदार, ज्यांचे खासदार, ज्यांचे बँका, ज्यांच्या शिक्षण संस्था, ज्यांचे कारखाने, ती माणसं या आमच्या भटक्या विमुक्तांच्या, आमच्या ओबीसींच्या, आमच्या कुडमुड्या जोशाच्या, आमच्या पारद्याच्या, आमच्या धनगराच्या, मेंढपाळाच्या, मग गावगाड्यातला माळी, साळी, कोळी, तेली, हाटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, गडशी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, आमच्या आमच्या पंक्तीमध्ये येऊन तुम्हाला हे आमचं रिझर्वेशन पाहिजे आमच्या ताटातलं, या सगळ्या गोष्टींना आमचा विरोध आहे आणि हे आम्ही होऊ देणार नाही. आम्ही आमचे ओबीसीचे इथले लोकलचे आणि महाराष्ट्रातले नेते सगळे येऊन भेटतायत. या सगळ्या लोकांना विश्वासात घेऊन आम्ही सगळेजण एकत्रित बसून आम्ही यावरचा निर्णय घेऊ. पण आत्ता आमचं जे हे आमरण उपोषण आहे, हे उपोषण आम्ही आम्हाला शासनानं राज्यपालाच्या सहीसहित या महाराष्ट्राच्या शासनानं ओबीसी आरक्षणाला आम्ही कुठल्याही पद्धतीचा धक्का लावणार नाही आणि सगळ्या सोयऱ्याची जी अधिसूचना आहे ती अधिसूचना आमच्या ओबीसीच्या आरक्षणाला कुठलाही थ्रेड्स पोचवणार नाही, कुठलीही बाधा पोचवणार नाही, याचं लेखी आश्वासन आम्हाला दिल्याशिवाय आम्ही हे आंदोलन थांबवणार नाही.
एकाच पर्व, एकाच पर्व.
हे बघा, याच्या अगोदर आमची दोन तीन आंदोलनं झाली होती. एक सावित्रीमाईंच्या जन्मगाव नायगाव, जिल्हा साताऱ्यामध्ये आंदोलन झालं होतं, तिथं एकही लोकलचा प्रतिनिधीसुद्धा गेला नाही. आमच्या भगवानगडाच्या पायथ्याशी मातोरी, बरोबर आहे का, मातोरी गावामध्ये किर कीर्तनवाडी कीर्तनवाडीमध्ये आमच्या बांधवांना उपोषण केलं होतं, तिथं कुठलाही या शासनाचा लोकप्रतिनिधी गेला नाही. बरं, याच्याही पलीकडं जाऊन सांगतो की आंदोलन करायला आम्हाला संचार स्वातंत्र्य आहे, आम्हाला विचार स्वातंत्र्य आहे, आम्हाला भाषण स्वातंत्र्य आहे आणि आंतरवलीमध्ये आमचा पन्नास साठ टक्के ओबीसी बांधव आहे, तो याच्या आंदोलनाला कंटाळलाय, वैतागलाय. त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन त्यांचा, त्यांच्या मनामध्ये विश्वास निर्माण करायसाठी ज्या ठिकाणी आंदोलन होते त्याच ठिकाणी आंदोलन करायचं आणि या शासनाकडं तुम्ही फक्त एका जातीचे सरकार नाही आहात तर तुम्ही या सगळ्या लोकांचे सरकार आहात हे सांगण्यासाठी आम्ही आंतरवली सराटीमध्ये आलो.